आवाज येतोय का? एक एक मिनिटामध्ये सुरू करूया. लिंक तेवढी व्हायरल करा, लगेच सुरू करूया. म्हणजे आजचा बऱ्याच मुलांचा समज गैरसमज झाला आहे, बरेच मेसेज पण यायला लागले. व्हायरल करा, जॉईन होऊ द्या. जे आज निर्णय निर्गमित झालेला आहे, निर्णय म्हणण्यापेक्षा कॅबिनेटमध्ये जो काही चर्चेला आलेला विषय आणि त्याच्यात विशेष शिक्षकांसाठी मिळाली परवानगी, यामध्ये बराच गैरसमज निर्माण झालेला दिसतोय. मला नाही माहिती नेमकं काय झालंय, खूप मॅसेज येत आहेत. तर ते तुम्हाला जे काही विशेष शिक्षकांची कॅबिनेटला मंजुरी मिळाली त्यापैकी जे काही चार हजार आठशे साठ पदं आहेत, तर त्या संदर्भामध्ये काय प्रक्रिया आहे, त्याची शिक्षक भरतीवर काय परिणाम होणार आहे या संदर्भामध्ये मी आपल्याला सांगणार आहे. फक्त एका मिनिटामध्ये सुरू करूया. उशिरा कॉल करण्याचं कारणच असं आहे की खूप मेसेज येत होते मला, त्यामुळं. आता जास्त वेळ घेणार नाही. एकदा सगळ्यांनी शेअर करा, जॉईन होऊ द्या. फक्त एक दहा सेकंदामध्ये सुरू करूया आपण, दहा ते वीस सेकंदात. हे बघा मित्रांनो, आज जो काही विशेष शिक्षकांच्या सं अच्छा, मनोहर सर नमस्कार.
हे जे काही विशेष शिक्षक आहेत ते कोण आहेत आणि आज जे काही दुपारी कॅबिनेट झाली तर तेव्हा एकतर कोणाला माहिती नव्हतं हे साधन व्यक्तीच आहेत, साधन व्यक्ती आहेत असं मुलांनी गैरसमज पसरवला होता. मग ती व्यवस्थित माहिती घेऊन सविस्तररित्या दुपारी त्या संदर्भामध्ये आपण लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगितलेलं होतं. बऱ्याच गोष्टी होत्या आणि एकतर त्याच्यामध्ये बऱ्याच जणाला माहिती नसते आणि काहीतरी अर्धवट माहितीनुसार बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतात, शंका वगैरे, म्हणजे ठीक आहे, प्राथमिक माहिती असेल कदाचित. आज जो काही निर्णय घेतलेला आहे विशेष शिक्षकांचा, तर तो सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार विशेष शिक्षकांची जी काही पदे निर्मिती करण्यास मान्यता देण्यात आल्याचा निर्णय आहे तो आज कॅबिनेटमध्ये घेण्यात आलेला आहे. ती पदं जी आहेत ती आपल्याला माहिती आहे चार हजार आठशे साठ आहेत. सध्याच्या स्थितीमध्ये जे काही कार्यरत विशेष शिक्षक आहेत ते रिक्त शिक्षकांची पदावर समायोजन करण्यात येईल. तसेच उर्वरित पदभरती प्रक्रिया राबवण्यात येईल. प्रत्येक केंद्र स्तरावर एकप्रमाणे चार हजार आठशे साठ विशेष शिक्षकांची नियुक्ती करिता राखून ठेवण्यात येतील आणि समग्र शिक्षा जे काही समावेशित शिक्षण उपक्रमासाठी एकूण दोन हजार पाचशे बहात्तर विशेष शिक्षक अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर तीनशे अठ्ठावन्न शिक्षक आणि अपंग एकात्मिक शिक्षण योजना प्राथमिक स्तर चौपन्न शिक्षक असे दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल. मित्रांनो, अशा आशयाचं त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये जी काही चर्चा झाली त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि यामध्ये त्यामध्ये मुख्य विषय सांगा, मुख्य विषय सांगण्यासाठी झाले सर, एवढ्या उशिरा कशाला टाइमपास करायला आले का माणूस. आणि याच्यामध्ये जे काही केंद्र स्तरावर तशी पाहता ही शिक्षक भरती, हे जे विशेष शिक्षक आहेत या विशेष शिक्षकांचा आणि शिक्षक भरतीशी काहीच संबंध नाही. एक तुमच्या मनामध्ये शंका निर्माण झाली असेल की अगोदरच शिक्षक भरती वेळेवर होत नाही आणि त्याच्यात सतराशे साठ विघ्न आणि आज जे काही या संदर्भामध्ये निर्णय आला आहे तर त्याच्यामध्ये एकतर आपल्या मनामध्ये एक चांगली गोष्ट होती की मनामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं असेल, जेव्हापर्यंत आपल्याला माहिती नव्हतं तोपर्यंत, की आता या चार हजार जे काही आठशे जागा आहेत तर त्याच्यावर आपल्याला संधी उपलब्ध होईल अशा पद्धतीचं तुम्हाला लक्षात आलं असेल. मात्र माहिती मिळाल्याच्यानंतर लक्षात आलं की ते तसं काही नाही, याचा आणि शिक्षक भरतीचा काही संबंध नाही. ही पदं पूर्ण दिव्यांग मुलांच्या शिक्षणासाठी आहेत आणि या भरती ही जी भरती आहे ते दोन हजार सहा आणि सातला झालेली होती मित्रांनो. तेव्हापासून अठरा वर्षापासून काही शिक्षक त्या ठिकाणी शाळेवर कार्यरत आहेत, तीन हजार पाच काहीतरी शिक्षक, तर त्यांना आत्ता नियमित करण्याच्या संदर्भामध्ये हालचाली सुरू होत्या. काही शिक्षकांना त्याच्यामध्ये एकशे सत्त्याऐंशी काहीतरी शिक्षकांना समायोजन केलेलं होतं आणि ही जी काही भरतीची प्रक्रिया आहे ते केंद्र शासनाची प्रक्रिया आहे, राज्य शासनाची नाही आहे. दिव्यांग जे काही एकात्मिक विकास योजना आहे ती केंद्र शासनाची आहे आणि त्याचा वाटा जो आहे तो केंद्राचा साठ आणि राज्याचा चाळीस टक्के अशा आशयाचा तो वाटा होता. याच्यामध्ये समायोजन करत असताना केंद्रा कोर्टाच्या निर्णयाला डावलल्यामुळं काही जे शिक्षकं होती ते चौसष्ट शिक्षकं अशा चौतीस का बत्तीस याचिका त्यांनी कोर्टामध्ये दाखल केल्या होत्या, मुंबई हायकोर्टात आणि संभाजी नगरच्या हायकोर्टामध्ये. त्याच्यापैकी काही याचिकाकर्त्यांना सत्तेचाळीस एक काहीतरी याचिकाकर्त्यांना चौसष्टपैकी सत्तेचाळीस याचिकाकर्त्यांना त्याच्यामध्ये संधी उपलब्ध झालेली होती. आणि या कोर्टाचा जो काही निर्णय आहे त्या कोर्टाच्या निर्णयाला सुद्धा शासन त्या ठिकाणी मान्य करत नव्हतं, म्हणून काही हे जे काही शिक्षक आहेत ते बऱ्याच वेळा आंदोलन म्हणा किंवा काही लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून प्रयत्न करत होते. तर हे अशा पद्धतीची जी काही विशेष शिक्षक पदभरती आहे तर ते समायोजन जे काही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार होणार आहे, म्हणून ते विशेष शिक्षक या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. आणि त्यामुळे हे जे काही पद असणार आहे ते स्वतंत्र पद असणार आहे, संच मान्यतेत म्हणा किंवा नवीन रोस्टरमध्ये ही पद दाखवण्यात येईल. आणि यांचं जे काही समायोजन आहे ते प्राथमिक स्तरावरील केंद्र शाळेमध्ये होणार आहे. कुठल्याही केंद्र शाळेवर विशेष शिक्षक हे दोन असतात, एक रिसोर्स पर्सन असणार एक आणि दुसरा जो काय तो हो हा एक शिक्षक असणार. म्हणजे केंद्र शाळेवर शिक्षक दोन ठेवू शकतो आपण विशेष शिक्षक म्हणून. रिसोर्स पर्सनची तर अजून भरती झालेली नाही, तर हे एक केंद्र शाळेवर शिक्षक असेल तर याचा काहीही संबंध हा शिक्षक भरतीशी नसणार आहे. एक क्रायटेरिया असतो पटसंख्येच्या, एक लेवल गाठला संच मान्यतेमध्ये की त्या लेवलवर गेलं की त्या केंद्रशाळेला एक शिक्षक मिळत असतो, विशेष शिक्षक. त्यामुळे शिक्षक भरतीच्या पवित्र पोर्टलला जी सुरू असलेली पदभरती आहे त्याचा आणि याच्याशी काही संबंध नाही आहे. याच्यातली जागा दिल्या जातील असं वाटेल तुम्हाला, पण असं काही होत नाही. नक्कीच शिक्षक भरतीच्या उर्वरित पदामधून भरण्यात येतील असं आज जरी सांगितलं तिथे तरी त्याचा आणि याच्याशी काही संबंध नाही, कारण ती एक संच मान्यतेची पटसंख्या असते, ती गाठली की ती लेवल असते, त्या लेवलला गेलं की त्या केंद्रशाळेवर ही पदं निर्माण होत असतात. त्यामुळे एक ते पाचला प्राथमिक जरी तिथं स्तर असला किंवा माध्यमिक जरी स्तर असला तर त्याचा आणि याचा शिक्षक भरतीशी काही फरक पडणार नाही आणि काही परिणाम होणार नाही. आणि मित्रांनो, या संदर्भामध्ये काही जे काही अभिमन्यू पवार सर आहेत तर त्यांनी प्रचंड हा विषय लावून धरला होता, त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली होती. याचा रिसेंटली एक चोवीस एप्रिलचा एक निर्णय आहे या संदर्भामध्ये. याच्यामध्ये ते तुम्हाला सांगितलं मी जवळपास सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नेमकं काय आहे ते. हां, तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा तो चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसचा आहे, अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तरातला आहे, हा प्राथमिक स्तर आहे तो. त्याच्यामध्ये केंद्र शासन पुरस्कृत अपंग समावेशित शिक्षण योजना शासन दिनांक एकतीस आठ दोन हजार नऊ अन्वये, म्हणजे तेव्हाची आहे. तेव्हा जे अगोदर योजनेमध्ये या अकराशे पंच्याऐंशी विशेष शिक्षक होते आणि बहात्तर शिपाई होते, या युनिटला मान्यता देण्यात आलेली होती मित्रांनो तेव्हा. आणि या संदर्भामध्ये मुंबई, औरंगाबाद या ठिकाणी रिट पिटिशन्स होते एक हजार तीस नंबर दोन हजार सोळा, म्हणजे अशा आशयाची पंचवीस आठ दोन हजार सव्वीस रोजी शिक्षण संचालक यांचे सेवा समाप्तीबाबत आदेश दिलेले होते आणि याच्या विरोधामध्ये कोर्टात जी काही याचिका होत्या त्या गेलेल्या होत्या, म्हणजे कोर्टात याचिका झाल्या होत्या. त्यामुळं संचालनालयाच्या उपरोक्त हे तुम्हाला टाकून दिले सदुसष्टपैकी सेहेचाळीस याचिका करते यांचं जे मानधन जे होतं अगोदर, म्हणजे रोख मानधनावर होते अगोदर, आता यांचं समायोजन होत आहे. शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे याचिकेमधील विशेष शिक्षक यांच्यासाठी हे जे काही समायोजित होतं तर त्या संदर्भामधलं बऱ्याच प्रतिनिधींनी त्याच्यामध्ये यांनीसुद्धा तो विषय लावून धरलेला होता.
सत्यजित तांबे सर यांनी पण तो विषय लावून धरलेला होता आणि अभिमन्यू पवार सर यांनीसुद्धा लावून धरलेला विषय होता तो. त्याच्यामुळं आणि कोर्टाच्या या निर्णयामुळं बऱ्याच गोष्टी ज्या काही आहेत ते सा या जे काही दिव्यांग शिक्षक आहेत त्यांच्या बाजूनं तो केंद्र शाळेवर त्यांना त्या ठिकाणी जे काही कायम आहे, आता त्याला वेतन श्रेणी सुरू होईल. अगोदर ठोक मानधनावर होते, आता ते वेतन श्रेणी त्यांना लागू होईल. त्यांचं स्वातंत्र्य रोस्टर असेल किंवा संच मान्यतेमध्ये त्यांना ती पदं दाखवल्या जातील कुठल्या केंद्र स्तरावरच्या. त्यामुळं ज्या पद्धतीनं साधन व्यक्तिपद आहे अगदी अशा पद्धतीचं हे विशेष शिक्षकाचं पद असणार आहे. त्यामुळं त्याचा काहीही शिक्षक भरतीशी फ परिणाम होणार नाही प्राथमिक माहितीनुसार. आता येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भामध्ये कशा पद्धतीची कार्यवाही करायची याचा शासन निर्णय निर्गमित होईलच, तेव्हा बऱ्याच गोष्टी क्लिअरसुद्धा होतील. पण प्राथमिक माहिती याचा आणि शिक्षक भरतीशी काही संबंध नाही आहे. बऱ्याच अभियोग्यताधारकाची या संदर्भामध्ये मला मॅसेज होते की सर आता अगोदरच रयेचं समायोजन होते, त्यांच्या जागा गेल्या, मग आता यांचं समायोजन होईल, मग यांचं चार हजार आठशे जागा जातील तर उरल्या जागा किती, मग ऐंशी टक्के पदभरतीला परवानगी आहे, धोरणात्मक निर्णय आहे, तर मग त्याच्यामधून ही पदं जातील तर मग कसं होईल समोर, अशा अशा जे काही तुमच्या मनामध्ये शंका होत्या तर त्याचं काही लोड घेऊ नका तुम्ही. केंद्र स्तरावर याची पद असणार आहे, त्यामुळं निश्चिंत राहा. शिक्षक भरतीमध्ये याचा काही त्याच्यावर परिणाम होणार नाही, कारण संच मान्यतेच्या निकषानुसार ज्या शाळेमध्ये पटसंख्या त्या पद्धतीची असते तशा ठिकाणी असे केंद्र स्तरावर हे शिक्षक असणार आहे असणार आहेत. केंद्र स्तरावर नवीन संच मान्यतामध्ये कला, क्रीडा यांची पण पदं असणार आहेत. पात्रता याची मित्रांनो दिल्लीचं जे काही संचालनालय आहे यांचं दिव्यांगाचं, त्या निकषानुसार तिथे नोंदणी केलेली शिक्षकं असतात, दिव्यांग शिक्षकं असतात हे. त्यांची एक विशेष जे काही डी एड असते ते डी एड केलेले असावे लागतात, बाकी इतर कोणालाही त्याची पात्रता नसते. त्याला नोंदणी केलेले जे काही शिक्षक असतात, मला वाटतं याला क्रॉप डी एड वगैरे काय तर म्हणतात बहुतेक, दिव्यांगमध्ये असते, विशेष शिक्षक असतात ते, विशेष डी एड असते, स्पेशल डी एड, तर ती पात्रता असते. इतरांना त्याच्यामध्ये काही संधी उपलब्ध नाही आहे आणि असे शिक्षक त्या शाळेमध्ये शिकवतात मित्रांनो, त्यामुळं निश्चिंत राहा, याचा काही परिणाम हा सेकंड फेजवर होणार नाही किंवा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जे काही शिक्षक भरती सुरू असणार आहे त्यावर होणार नाही, निश्चिंत राहा.
हाच विषय मला, हाच संदेश आपल्याला सांगायचा होता, म्हणून मी आत्ता अचानकपणे लाईव्ह आलो आहे. बरेच मॅसेज येत होते मला पर्सनली आणि बऱ्याच मुलांचा गैरसमज झालेला होता की सर कसं होईल, सेकंड फेजवर याचा परिणाम होईल का, तर याच गोष्टी क्लिअर करायच्या होत्या मला. म्हणून मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या अभियोग्यतापर्यंत शेअर करा, जेणेकरून मुलांना जे काही मनात गैरसमज झाला आहे, काही गैरसमज पसरवला गेला तो दूर होईल नक्कीच. याहीपेक्षा क्लिअरिफिकेशन याचा निर्णय जेव्हा निर्गमित होईल तेव्हा पूर्णपणे क्लिअर होईल. सध्याच्या स्थितीला प्राथमिक स्वरूपामध्ये अशा आशयाचं या पद्धतीचं जे काही विशेष शिक्षकाची निवड असणार आहे ती अशा पद्धतीची ते निकष असणार आहे. तर मित्रांनो, यापेक्षा मला जास्त वेळ काही थांबायचं नाही. प्रश्न वगैरे तुमचे दुपारीच लाईव्ह सेशनच्या माध्यमातून घेतलेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.